नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
पेपरमधल्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आहेत, त्याला कुठलाही आधार नाही.
करू
आणि त्या पालकमंत्रीपदासाठी मी कुठेही आग्रह धरलेला नाही.
नांदगाव येवल्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे, पोलिसांचं संख्याबळ कमी होतं, हा विषय मागे पण झालेला आहे, अद्याप ते संख्याबळ वाढलेलं नाही सर, त्यामुळे चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असं
नाही. मी आता पोलिसांना विचारून घेतो, खरोखरच चोराचं प्रमाण आहे वाढलेलं असणार आणि त्यासाठी मनुष्यबळ कुठं कमी पडत असेल तर मी वरच्या स्तरावर बोलेन मी.
साहेब, शेवटचा
आणि सातत्यानं जे आहे पोलिसांची भरतीसुद्धा जे आहे सरकार करत आहे, नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा जे आहे मनुष्यबळ कमी पडतं. तुम्हाला मी एक सांगतो, आपली लोकसंख्या असलेलं पोलीस बळ दुसऱ्या कुठल्याही राज्यातील लोकसंख्या आणि त्यांचं पोलीस बळ हे जर पाहिलं तर देशामध्ये महाराष्ट्र हा उजवा आहे, एवढंच मी सांगतो.
साहेब, शेवटचा प्रश्न घेतो. भास्कर जाधव यांनी असं वक्तव्य केलं की राज ठाकरे आणि भास्कर जाधव शिवसेना, त्यांनी असं वक्तव्य केलं आहे की दोघं बंधू एकत्र आले तर आगामी महानगरपालिकेमध्ये 54% मतं या दोन्ही भावांना मिळतील, अशा पद्धतीचा सर्वे झाला आहे, त्यामुळे भाजप कुठेतरी घाबरलंय.
कोणी? मला काय माहिती नाही, काय त्यांचं मत आहे. भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते
सर्वे सर्वे सर्वे
उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही. तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. अर्थात दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही, आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काही माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु ते सगळं होणार आहे का?
पण सर्वेवरती
ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात ना, काय म्हणजे अनेकांच्या मनातल्या अपेक्षा असते.
अपेक्षा. पण सर्वेवरती काय सांगाल? सर्वे त्यांनी सर्वेचं
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही आणि त्याचा सर्वे आहे की नाही,
सर, याला जोडून एक प्रश्न आहे की काही आमदारांचं मत आहे की आपण युती केली पाहिजे, पण शरद पवार साहेब म्हणतात की युती करणार नाही अशी त्यांची भूमिका.
त्याच्याबद्दल काय सांगायचं? मी काल सुद्धा सांगितलं, शरद पवार साहेबांची एक विचारसरणी आहे.
ज्याला आयडिओलॉजी म्हणतात की मला या पक्षाशी मी जाणार नाही, त्याला काय करणार? त्या आयडिओलॉजीशी ते पक्के आहेत आणि ते वारंवार ते सांगतात ते. आता मग बाकीच्यांनी सगळ्यांनी ठरवायचं काय करायचं.
साहेब, ठाकरेंच्या शिवसेनेचे म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे शरद पवारांच्या पक्षातील अनेक लोक आमच्याकडे येण्यास उत्सुक आहे असं गिरीश महाजनांनी वक्तव्य केलंय. इतर पक्षातील लोकांना आपलं भविष्य अंधारमय दिसतंय असं महाजनांनी सांगितलं.
ठीक आहे, प्रत्येक पक्ष जे आहे आपला पक्ष वाढवण्याची प्रत्येकाला मुभा आहे. ती भाजपला आहे, ती शिंदे साहेबांना आहे, ती अजितदादांना आहे, शरद पवार साहेबांना आहे, उद्धव ठाकरे यांना आहे, सगळ्यांनाच आहे. आपापला पक्ष वाढवण्याची मुभा सगळ्यांना आहे आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ज्यांची शक्ती वाढत असेल ज्या कार्यकर्त्यांमुळे त्या कार्यकर्त्यांना ते घेत आहेत. आता एवढंच करताना असा सगळ्यांनी त्या पक्षातील मूळ कार्यकर्त्यांवर कुठे अन्याय होणार नाही म्हणून बघा सगळ्यांनी.
हां सर, हाच एक जोडून मुद्दा होता की आशिष शेलारांसमोर BJPच्या दोन गटांमध्ये हाणामाऱ्यांचे वृत्त मुंबईमध्ये घडले. मग हाच विषय येतो ना शेवटी की जे जुने लोक आहेत ते बाजूला आणि जे दुसऱ्या पक्षातनं येतात आणि त्यांना काहीतरी आमिष दाखवलं जातं, त्यामुळे पक्ष किती पुढे जाऊ शकतो?
असं आहे की या नवीन लोक पण आले पाहिजे, पक्ष वाढायचं. नवीन लोक आल्यानंतर पक्ष कसा वाढेल? नवीन लोक पण आले पाहिजे, जुने ज्याने काम केलेलं आहे त्यांनासुद्धा घेतलं पाहिजे. त्या सगळ्यांचा समन्वय साधून काम करावं लागतं. ते थोडंसं त्याच्यावर काम करावं लागतं, थोडंसं अवघड पण असतं, काही लोकांना मागे पुढे करावं लागतं. परंतु दोन्ही गोष्टी ह्या आवश्यक असतात. पक्ष वाढीसाठी सुद्धा आवश्यक असतात आणि पक्ष वाढ म्हणजे एका बाजूने येणं आणि दुसऱ्या बाजूने आहे ते जाणं असा त्याचा अर्थ नाही.
साहेब, राज्यामध्ये एकीकडे दोन्ही मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, एक्सवर तशी पोस्ट पण केली. दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पेडणेकरांनी हजेरी पण लावली. याबद्दल आता काय सांगाल?
हे पहा, वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा राज ठाकरेंना जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, मनातील इच्छा पूर्ण हो, राजकारणामध्ये जे काही त्यांचं जे अपेक्षा आहेत राजकारणातील, समाजकारणातील, त्यासुद्धा पूर्ण हो, अशा आम्हीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आणि ते देणं प्रत्येक काही जे ज्यांचा संबंध आहे आणि जे विशेष सुसंस्कृत आहेत त्यांचं ते कामच आहे एकमेकाला शुभेच्छा देणं. फडणवीसांनी
ती त्यांचे देयक थकल्यामुळे बंद झाली, त्यामुळे रुग्णांची हेळसांड होते.
हे थोडीशी सिरियस गोष्ट आहे. मला सुद्धा कोणीतरी सांगितलं आता की CT scans जे आहे त्याचं काम एका कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि त्याचं काम चांगलं आहे. आमच्या केवळ येवलामध्येच हजारो CT scan जे आहेत मोफत करून देण्यात आले आणि त्याचा फायदा गोरगरिबांना खूप मोठ्या प्रमाणावर झाला. परंतु त्यांना त्यांचे सरकारकडून येणारं देय न मिळाल्यामुळं ते काम त्यांनी बंद केलं आणि ते स्वाभाविक आहे. पण त्यांचेसुद्धा जे आहेत ते फिल्म्स लागतात, नोकर आहेत, खर्च आहे. मी त्या संदर्भामध्ये संबंधित जे कोणी असतील त्यांच्याशी निश्चितपणे चर्चा करेन आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करेन.
साहेब, धनंजय देशमुख, वैभव देशमुख मस्साजोगमध्ये आंदोलन करणार आहेत. सोमवारी रस्ता रोको आंदोलन करणार आहेत. आरोपी कृष्णा आंधळेला अद्याप अटक झालेली नाही. त्यांनी अशी मागणी केली की आरोपीला मदत करणाऱ्यांवर कारवाई करावी.
पोलीस वगैरे जे आहेत ते जे योग्य आहे ते कारवाई करतात.
साहेब, एक प्रश्न असा होता की इम्तियाज जलील यांनी एक स्टेटमेंट दिलं की बाळासाहेब ठाकरे जे होते ते जातीचं राजकारण करत होते, मात्र उद्धव ठाकरे तसं करत नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जलीलने कधी पाहिलं बाबा मा बाळासाहेब ठाकरेंना, कधी त्यांच्यावर काम केलं? बाळासाहेब ठाकरेंनी अजिबात जातीचं राजकारण केलेलं नाही. मी माळी समाजाचा आहे. कदाचित त्या माझगावमध्ये मला जो नगरसेवक म्हणून मी आलो त्याच्यामध्ये कदाचित एकच घर होतं माळ्याचं, ते म्हणजे भुजबळ. त्यालासुद्धा त्याने नगरसेवक केला. एवढंच नाही तर त्याला आमदार तिकीट दिलं, आमदार झाल्यानंतर महापौरसुद्धा केलं. त्याने त्याच्यात काहीही पाहिलं नाही. रमेश प्रभू एक वेगळ्या समाजाचे होते, ते वेगवेगळ्या लहान लहान समाजाची माणसं होती ना, ते आमदार झाले, ते मंत्री झाले. अनंत गीते ते वेगळ्या समाजाचे, एका लहान समाजाचे होते, ते झाले ना केंद्रापर्यंत मंत्री झाले ते. मला अजिबात तसं म्हणजे ते अतिशय चुकीचं स्टेटमेंट आहे असं मला ते वाटतं.
पण हे
त्यावेळेला तसं जातीचं राजकारण अजिबात बाळासाहेबांनी तरी केलं नाही.
हे आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं स्टेटमेंट होतं असं तुम्हाला वाटतं का?
ते आता काय करतात ते मला नाही माहिती. जी सत्य परिस्थिती आहे, 25-30 वर्ष बाळासाहेबांच्या बरोबर जवळून राहिलेला आहे एक कार्यकर्ता, नंतर नेता, म्हणून मी माझं काय मत आहे ते मी सांगितलं.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.